लाखनीत संविधान संस्कृती विचार संमेलन. विशेष वक्ता प्राध्यापक डॉक्टर lakshmanyadav दिल्ली. आयोजक सविधान बचाव संघर्ष समिती लाखनी, महाप्रज्ञा बुद्धविहार लाखनी मुरमाडी व ओबीसी सेवा संघ लाखनी. दिनांक 21 जानेवारी 2024. स्थळ स्वप्नदीप सांस्कृतिक सभागृह लाखनी. नमस्कार, AUS DASTAK YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS DASTAK. भारतीय संविधान हा देशाचा राष्ट्रीय ग्रंथ आहे. या ग्रंथामुळेच या देशातील प्रत्येक नागरिकाला मूलभूत हक्क आणि अधिकार मिळाले आहेत. आज जगाच्या पाठीवर सर्वात मोठे लिखित आणि यशस्वी संविधान म्हणून भारतीय संविधानाची ओळख आहे. संविधानामुळेच या देशातील वंचित बहुजनच नव्हे तर सर्वच जातीय, सर्वच धर्मीय बंधू भगिनींना अतिशय सन्मानाने जीवन जगता यावं यासाठी संविधानाने हक्काची सनद दिली आहे. अशा संविधानाचे महत्त्व समाजाला कळावे यासाठी संविधान संस्कृती विचार संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. संविधान संस्कृती विचार संमेलनाचे उद्घाटन रविवार दिनांक 21 जानेवारी 2024ला स्वप्नदीप सांस्कृतिक सभागृह लाखनी येथे सकाळी 10:30 वाजता होणार आहे. संविधान संस्कृती विचार संमेलनाचे संमेलनाध्यक्ष सेवानिवृत्त सनदी अधिकारी माननीय EZ Khobragade, उद्घाटक माननीय डॉक्टर सुशांत कुमार, तर स्वागताध्यक्ष माननीय इंजिनियर विकासदादा अशोक पटले, महानगरपालिका मुंबई यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. संविधान संस्कृती विचार संमेलन कार्यक्रम 3 सत्रात होणार आहे. पहिल्या सत्राचे विशेष वक्ता म्हणून ओबीसी चळवळीतील तडफदार युवा नेतृत्व दिल्ली येथील माननीय प्राध्यापक डॉक्टर lakshmanyadav, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून नागपूरचे प्राध्यापक डॉक्टर सर्जनादित्य मनोहर, विशेष अतिथी संविधान बचाव संघर्ष समिती भंडाराचे जिल्हाध्यक्ष रोशन जांभूळकर उपस्थित राहणार आहेत. तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर मनीषा निंबार्ते, नगराध्यक्षा त्रिवेणी पोहरकर, सभापती प्रणाली सार्वे, नायब तहसीलदार BS Pendam, police निरीक्षक मिलिंद तायडे भंडारा.
माननीय परमानंद मेश्राम, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ता, माननीय विकास वासनिक, पंचायत समिती सदस्य, माननीय शेषराव वंजारी, सरपंच मुरबाडी, सचिन बागडे, सरपंच सावरी, माननीय सदानंद इल्मे, भैयासाहेब लांबट, माननीय सुरमिलाताई अशोक पटले, जिल्हा परिषद सदस्य, माननीय रामेश्वर बिसेन, माननीय अश्विनी मोहतुरे, पंचायत समिती सदस्य, माननीय गोपाल सेलोकर, माननीय ॲडव्होकेट सफी लद्दाणी, माननीय अशोक भाऊ चुले, माजी सभापती, पंचायत समिती लाखनी, माननीय इंजिनियर संजय केवट, माननीय इंजिनियर यशवंत कांबळे, माननीय इंजिनियर प्रभाकर भोयर, माननीय अचल मेश्राम, माननीय चंद्रशेखर टेंभुर्णे, ॲडव्होकेट कोमल गबणे, माननीय रणजित वासनिक, संजय वासनिक, माननीय BT Sende Mumbai, प्राध्यापक डॉक्टर SR Kanekar Raigad यांच्या प्रमुख स्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. दुसऱ्या सत्राच्या अध्यक्षस्थानी माननीय प्राध्यापक अनिल काणेकर, प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर प्रकाश राठोड, प्रमुख वक्त्या माननीय डॉक्टर सविता बेदरकर उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे संचालन संजय कुमार निंबेकर तर आभार डॉक्टर रेवाराम खोब्रागडे करणार आहेत. तिसऱ्या सत्राचे अध्यक्ष माननीय EZ Khobragade, प्रमुख अतिथी माननीय डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते, माननीय इब्राहिम हारून मेमन, माननीय किरणताई यशवंत कांबळे व माननीय शिरीष निर्वाण उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचे आवाहन अध्यक्ष नरेश इलमकर, कार्याध्यक्ष माननीय सुरेंद्र बनसोड, सचिव संयोजक प्राध्यापक डॉक्टर सुरेश खोब्रागडे, सहसंयोजक प्राध्यापक umeshsinganjude, कोषाध्यक्ष वि ग कांबळे, सहसंयोजक डॉक्टर रेवाराम खोब्रागडे, सहसंयोजिका अश्विनी भिवगडे, सहसंयोजक गोपाल नाकाडे यांनी केले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.